मावळ लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात चुरशीची लढत रंगत असतानाच वंचितने आपला डाव मांडून दुहेरीची तिहेरी लढत तयार केली आहे. मात्र मतदारांचे यांच्यावरील लक्ष फिरवून आपल्या दिशेने वळवून घेत नवा उमेदवार या लढतीत उतरला असून सगळीकडे त्यांची चर्चा होताना दिसत आहे. कमी वेळातच समाजात ज्याने आपल्या समाजकार्याचा ठसा उमटवला आहे ती व्यक्ती म्हणजे डॉक्टर इंद्रजित धर्मराज. आपल्या मतदारसंघात बदल घडवून विकासाला चालना देऊ पाहणारे डॉक्टर इंद्रजित धर्मराज गौंड हे आता राजकारणातूनच जनतेच्या सेवेत उतरले आहेत. नुकतेच अंगठी हे चिन्ह निवडणूक आयोगाच्या वतीने त्यांना प्राप्त झाले असून या चिन्हाच्या बाबतीत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्याच अनुषंगाने मावळ मतदारसंघात ज्यांनी आपल्या सामाजिक कार्याचा ठसा उमटवलेला आहे असे प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणजे इंद्रजित गौंड हे या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सामोरे जात आहेत. गौंड साहेब, आपण या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सामोरे जात आहात आणि आज आपणाला निवडणूक लढवण्यासाठी निवडणूक आयोगाकडून अंगठी हे चिन्ह मिळालेलं आहे. तुम्ही या चिन्हाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहात, आपल्या काय भावना आहेत?
अ, माझा असा भावना आहे की अ, मी लोकांचा हितासाठी हे निवडणूक लढत आहे.
आदिवासी समाजासाठी आपण कोणकोणते धोरण राबवणार आहात, काय कार्यक्रम आखणार आहात?
आदिवासी विकास महामंडळाची अ, स्थापना करणार आहे आम्ही, जो की आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासीची जनसंख्या आहे तो भरपूर मात्रामध्ये आहे. त्या लोकांसाठी महामंडळीचा स्थापना करणार करू आपण. नोकरी आणि व्यवसाय आहे त्याचा निमित्त आम्ही करणार आहे. या
शेतकऱ्यांसाठी काय कार्यक्रम असणार?
शेतकऱ्यांसाठी त्यांचा हक आहे, त्यांच्यासाठी आपण लढू आणि त्यांचा मदत करू. औद्योगिक क्षेत्रामध्ये जो कंपन्या बांधलेली आहे त्याच्यामध्ये जो बेरोजगार लोक आहे, ज्या ज्या पद्धतीने त्यांना जगा जागा राहील त्या पद्धतीने लोकांना मी त्याच्याकडे जॉब लावणारं काम करणार आहे.
त्यांचे समर्थक नरेश बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, या निवडणुकीसाठी इंद्रजित गौंड हे निवडणुकीसाठी उभे आहेत, तर आपण त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अ, साहेबांचा समाज अ, समाज माध्यमामध्ये किंवा एक सोशल वर्कर म्हणून सम साहेबांनी एक नावलौकिक केलं आहे. साहेबांच्या ज्या कामामुळे आम्ही साहेबांना एक प्रोत्साहन दिलेलं आहे की साहेबांनी अ, एक संसदेत जाऊन लो आदिवासी लोकांचे प्रश्न मांडावे, हे त्यांच्यासाठी अ, आणि त्यांच्यासाठी एक शिक्षण शिक्षण ही एक अ, काळाची गरज आहे. आणि आम्ही आदिवासी लोकांसाठी अ, एक इंग्लिश मीडियम फ्रीमध्ये आम्ही चालू करण्याचा विचार केला आहे. आणि या माध्यमातून की साहेब पुढे गेल्यानंतर अ, आदिवासींसाठी जो पण काही निधी वगैरे जो येतो तो त्यांनी चांगल्याप्रमाणे त्यांच्या का कामात वापरला, ही आमची एक आशा आहे.
ते नरेश बनसोडे जे इंद्रजित गौंड या लोकसभेसाठी सामोरे जात आहेत, त्यांचे समर्थक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण त्यांचे जे ध्येय धोरणे आहेत त्यांचे थोडक्यात सम्राट मराठी माध्यमातून आपण माहिती घेतलेली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मावळ.